नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून आपले रोज रोजचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. मित्रांनो, आपण रोज रोज नवीन नवीन गाई कालवडी विक्रीसाठी आणत असतो मित्रांनो. तसेच इतर प्रकारच्या गाय आपल्या व्हिडिओ माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकता, आज आपल्यासाठी तीन एकदम टॉप क्वालिटीची HF कालवडी घेऊन आलेलो मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची HF कालवडी आहे तिन्ही बी. खाली माहिती मित्रांनो, त्याच्यावर 2 ते 3 दिवस कॉल करू शकता मित्रांनो. बघू शकता, काय किंमत सांगितलेली नाही, कॉल करून किंमत विचारू शकता मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. आपल्यासाठी रोज रोज गाई घेऊन येतो, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकता, एकदम एकदम टॉप क्वालिटीचे जर्सी HF, एकदम ABS टॉपचे आहे मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉपच्या कालवडी मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉपचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअर करा.